हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, तुम्ही बऱ्याच वेळा हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेला असाल. तुम्ही पाहिलं असेल की जेवल्यानंतर तुम्हाला तिथे मोफतमध्ये बडीशेप आणि खडीसाखर दिली जाते. बडीशेपचे आणि खडीसाखरचे कोणतेही पैसे आपल्या बिलामध्ये तिथे आकारले जात नाही. तुम्ही कधी विचार केलाय की हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जेवल्यानंतर तुम्हाला मोफतमध्ये खडीसाखर आणि बडीशेप का दिली जाते? ही एक सामान्य गोष्ट आहे की यामागे कोणतं तरी गुपित लपलेलं आहे? तर चला फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जेवल्यानंतर आपल्याला मोफतमध्ये बडीशेप किंवा खडीसाखर का दिली जाते. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. त्याचं पहिलं कारण आहे पचनशक्ती मजबूत होते. हॉटेलमधील मसालेदार आणि तेलकट पदार्थ खाल्ल्यानंतर पोटात जडपणा, गॅस किंवा अपचन जाणवू शकते. अशा परिस्थितीत बडीशेपमध्ये असलेले नैसर्गिक तेल पाचक रस आणि एन्झाईमच्या स्रावाला उत्तेजन देऊन अन्नाचे जलद आणि चांगले पचन करण्यास मदत करते. दरम्यान खडीसाखर पोट थंड ठेवून आम्लपित्ताची समस्या टाळते. म्हणूनच हॉटेलमध्ये जेवायला येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला जेवल्यानंतर बरे वाटावे म्हणून बडीशेप आणि खडीसाखर दिली जाते, जेणेकरून त्यांना पचनाची कोणतीही समस्या होऊ नये. दुसरं आहे आपला श्वास ताजा राहतो. मसालेदार पदार्थ, विशेषतः कांदा आणि लसूण असलेले पदार्थ तोंडाची दुर्गंधी निर्माण करू शकतात. तथापि बडीशेपमधील नैसर्गिक तेल तोंडाची दुर्गंधी कमी करण्यास आणि ताजेतवानेपणाची भावना देण्यास मदत करतात. खडीसाखर तोंड स्वच्छ करते आणि बॅक्टेरिया वाढीस प्रतिबंध करते. म्हणूनच बडीशेप आणि खडीसाखर नैसर्गिकपणे तोंड ताजेतवाने करण्याचे पदार्थ मानले जातात. तिसरं आहे तुमच्या गोड पदार्थाच्या लालसेवर नियंत्रण ठेवते. जास्त गोड पदार्थ खाणं आरोग्यासाठी हानिकारक आहे. बहुतेक भारतीय घरांमध्ये जेवणानंतर गोड पदार्थ खाण्याची तीव्र इच्छा असते. जेवणानंतर बडीशेप आणि खडीसाखर खाल्ल्याने तुमची ही गोड खाण्याची तीव्र इच्छा कमी होऊ शकते. शरीरातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी हा एक हलका आणि आरोग्यदायी पर्याय आहे. चौथा आहे पोषक तत्वे शोषण्याची क्षमता वाढवते. बडीशेप आतड्यांचे आरोग्य सुधारते आणि पोषक तत्वांचे शोषण वाढवते. खडीसाखर हा परिणाम संतुलित करते आणि ऊर्जा प्रदान करते. पाचवा आहे ही एक भारतीय परंपरा आहे. भारतीय संस्कृतीमध्ये जेवणानंतर पाहुण्यांना बडीशेप आणि खडीसाखर देणं हा एक पाहुणचाराचा भाग आहे. यामुळे हॉटेल किंवा रेस्टॉरंट मधील जेवणाचा अनुभव ग्राहकांसाठी अत्यंत आनंददायी बनतो, ज्यामुळे ते समाधानी आणि आनंदी घरी परततात. सहावा हे आळस दूर होतो. दुपारी किंवा रात्री जेवल्यानंतर बऱ्याच व्यक्तींना आळस येतो, तसंच त्यांना आराम करावासा आणि झोपावंसं वाटू लागतं. त्यामुळे जेवणानंतर लगेच बडीशेप आणि खडीसाखर खाल्ल्याने ताजेतवाने वाटते आणि आळस दूर होण्यास मदत मिळते. सातवं आहे हृदयरोगावर उपयुक्त.
बडीशेपमुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होते. त्यामुळे हृदयरोगाच्या समस्या टाळण्यास मदत होते. बडीशेपमधील पोटॅशियममुळे शरीरातील फोलेटचे प्रमाण कमी होते आणि उच्च रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. शेवटचं आहे, वजन कमी करण्यास मदत करते. बडीशेपमध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स चयापचयाच्या क्रियेमध्ये मदत करतात. त्यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते आणि नकळत वजनावर नियंत्रण येण्यास मदत होते. त्यामुळे लठ्ठ व्यक्तींनी बडीशेप अवश्य खायला हवी. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.